अडको new Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
पत्रकार दिनानिमित्त नांदेड दक्षिणचे आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांच्या वतीने शेकडो पत्रकार बांधवांचा करण्यात आला सत्कार. आज सहा जानेवारी दर्पण या वृत्तपत्राचे संपादक तथा पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिवसानिमित्त नांदेड दक्षिणचे आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांच्या वतीने शेकडो पत्रकार बांधवांना मोत्याची माळ, पेन व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी लोहा, कंधार, सोनखेडसह नांदेड शहरातील जवळपास बरेच पत्रकार बांधव उपस्थित होते. यावेळी आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांनी सर्व पत्रकार बांधवांना पत्रकार दिनानिमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा दिल्या. पाहूया पुढील सविस्तर वृत्तांत.
पत्रकार म्हणजे लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असतो. त्यांनी समाजात समाजामध्ये जाऊन, तळागाळापर्यंत जाऊन अन्यायाला वाचा फोडतात, गोरगरिबांना सहकार्य करतात आणि पत्रकार बंधू हे जनतेला संविधानाप्रमाणे वागण्याचा वागण्यास एक सहकार्य करतात. त्यामुळं सर्व पत्रकार बंधूंना पत्रकार दिनानिमित्त शुभेच्छा देतो. आणि आज माझ्या जनसंपर्क कार्यालयात सगळ्या पत्रकारांना विनंती केली, तुमचा आज पत्रकार दिवस आहे, तुम्ही ब- बहुमान घेऊन जावा, सन्मान घेऊन जावा. सगळे पत्रकार बंधू या ठिकाणी आले, त्यांनी सन्मान घेऊन गेले, त्यामुळे त्यांचे मनापासून मी आभार मानतो.